जिल्हा परिषद पुणे मार्फत दरवर्षी जिल्हा परिषदेच्या शाळांची यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सवांतर्गत स्पर्धांचं आयोजन केलं जातं. या वर्षीच्या स्पर्धा खेड येथील हुतात्मा राजगुरू क्रीडा संकुलात पार पडल्या. या स्पर्धांमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मासाळवाडी ही सालाबादप्रमाणे तालुक्यातून प्रथम येऊन आपला मुलींचा खो खोचा संघ त्या ठिकाणी घेऊन गेली होती. त्या ठिकाणी मुलींनी अत्यंत चांगला खेळ करून जिल्ह्यात तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. जिल्ह्यातील तेरा तालुक्यातील तेरा संघ प्रत्येक गटात या स्पर्धेत सहभागी होत असतात. त्यातून आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मासाळवाडीच्या लहान गट मुली खो खो या स्पर्धेत या मुलींनी अत्यंत चांगला खेळ करून तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. या कामी आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका ढोले मॅडम तसंच आमचा सर्व स्टाफ यांनी मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे या गावचे सरपंच, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्व गाम ग्रामस्थ यांचा नेहमीप्रमाणेच या स्पर्धेसाठी खूप मोठं मोलाचं सहकार्य लाभ लाभलं. आणि आमच्या गावच्या या शाळेची अशी परंपरा आहे की दरवर्षी आमचे संघ जिल्हा पातळीवर स्पर्धांमध्ये सहभागी होतात आणि दरवर्षी आम्ही या ठिकाणी यश प्राप्त करतो. याबद्दल मी सर्व मा सहकार्य करणाऱ्या ग्रामस्थांचं आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी गवळी साहेब, विस्तार अधिकारी आगवणी मॅडम, आमचे केंद्रप्रमुख नाजीरकर साहेब या सर्वांचं सुद्धा मार्गदर्शन लाभल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो.